नमस्कार, मी सचिन शिंदे. Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्यात असेल किंवा आपल्या मावळ तालुक्यात असेल, महार वतन म्हणजेच इनाम वर्ग सहा बच्या ज्या जागा आहेत त्या जागांमध्ये दिवसेंदिवस प्रचंड अडचणी वाढत आल्यात. या जागेंची खरेदी विक्री असेल, या जागेंच्या शासकीय दरबारी असलेल्या नोंदी असतील किंवा या जागेचे जे मूळ मालक आहेत त्यांना आत्ता उद्भवणाऱ्या अडचणी असतील, या सगळ्या विषयावरती मुळातच महारवतनाची जमीन म्हणजे काय, ती कुठून आली, तिचा पूर्ण इतिहास काय आहे, या जमिनीबाबत सध्या शेतकऱ्यांना येत असलेल्या अडीअडचणी या विषयावरती बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट मधुकरजी रामटेके. सर, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live मध्ये.
नमस्कार.
आपण पाहतोय संपूर्ण राज्यामध्ये महारवतनाच्या जागा म्हणजे ज्या इनाम वर्ग सहा ब च्या जागा आहेत त्या जागेमध्ये टेक्निकली कागदपत्री मूळ मालकाला असेल, खरेदी करणारा असेल, या सगळ्यांनाच अडचणी वाढत चाललेल्या आहेत. ह्या सहा बच्या जागा म्हणजे नेमक्या काय होत्या आणि याच्यात अडचणी आता कोणत्या प्रकारच्या येऊ लागल्यात?
बघा, मुळात महार वतनाच्या जमिनी म्हणजे इनाम वर्ग सहाबाच्या जमिनी म्हणजे काय ते सांगतो.
हं.
आधी त्याच्यातला जो शब्द आहे ना वतन, आपण तिथून समजून घेऊया.
हं. हं. हं.
महार समाज हा शासनाकडे चाकरी करायचा, नोकरी करायचा, ठीक आहे.
बरं. हं. हं.
तसंच शासनाकडे, इंग्रजाकडे, ब्रिटिशांकडे बाकी समाज पण नोकरी करायचा, चाकरी करायचा.
हं. हं.
आता ही जी नोकरी करणे, चाकरी करणे, शासनाची सेवा करणे, त्याच्या मोबदल्यात
हं. हं. हं.
तुम्हाला जो काही मोबदला मिळायचा तो दोन प्रकारे मिळायचा.
हं. बरं.
पहिला प्रकार होता वेतन
हं.
आणि दुसरा प्रकार होता वतन.
बरं. हं.
असं शासन आपल्या नोकर वर्गाला दोन प्रकारे मोबदला द्यायचा.
हं.
फरक काय? वेतन म्हणजे तुम्ही शासनाचे काम करता म्हणून रोख स्वरूपात तुम्हाला पैसे मिळायचे, ते वेतन.
हं. वेतन. हं. हं. हं.
आणि वतन म्हणजे रोख स्वरूपात पैसे नाही मिळणार, शासन तुम्हाला जमीन देणार आणि म्हणणार की या जमिनीत तुम्ही राबायचं आणि त्याच्यातून जे काही पीक निघते ते खायचं आणि तोच तुमचा मोबदला आहे.
हां. हं. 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 हं.
या मोबदल्यात तुम्ही शासनाची सेवा करायची, नोकरी करायचा. हे हा प्रकार जो आहे, दुसरा प्रकार हा आहे वतन.
हं. वतन. हं.
तर महार समाजाला शासनाकडून शासनाची सेवा करण्याच्या मोबदल्यात वेतनऐवजी वतन मिळायचं.
हं. हं.
पण हा जो वतन आहे हा पहिल्या पिढीत मिळाला ठीक आहे, दुसऱ्या पिढीत ठीक आहे, कसं तरी चालून जायचं.
हं. हं.
पण तिसरी पिढी आली की मग चार पाच मुलं, मग त्यांची अजून एक सात आठ नातवंड, इतका मोठा परिवार झाल्यानंतर हा एवढा मोठा परिवार त्या आजोबाला मिळालेला वतनाच्या जमिनीवर
हं. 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 हं.
त्यांचा गुजारा होत नव्हता.
हं.
आणि मग याच्या विरोधात एक चळवळ उभी झाली.
हं.
बाबासाहेबांनी चळवळ केली की जे काही वतनाच्या जमिनी आहेत, महार समाजाचं शोषण होत आहे, वतनाच्या जमिनी रद्द करून परत घ्या आणि या समाजाला शासकीय सेवेतून हे जे राबवून घेता, शोषण करता, याच्यातून मुक्त करा आणि त्याच्यानंतर त्यांच्या सेवेचा जो काही मोबदला आहे तो ॲटलिस्ट वेतन द्या, असं त्यामागचं गणित होतं.
हं, हं. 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 बरोबर. हं. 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 हां, बरोबर. हं.
त्याच्यामुळे ही चळवळ खूप मोठी नाही झाली, कारण दुर्दैवाने एकाच वेळी बाबासाहेब दोन चळवळी चालवत होते.
हं. हं. बरोबर. हं.
एक तर समाजमुक्तीची चळवळ चालवत होते बराबरीची, आणि ही आर्थिक परिस्थितीवर हा जो एवढ्या पुरता चालू होता महाराष्ट्रापुरता वेतन वतनाचा, तो तर वतनाचा मुद्दा तेवढा उठला नाही, पण चालवत होते ते.
हं. हं. हो. हं.
आणि शेवटी एकोणीसशे एकोणसाठला हे जे काही वतनाचं जे काही लटांबर महार समाजाच्या गळ्यात लागलं होतं ते वतन अबॉलिशन ॲक्ट आलं, वतन नष्ट झाली आणि महारांना किंवा या एस टी समाजाला या वतनातून मुक्त केलं.
हं. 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 हं.
मग शेवटी चळवळीला यश आलं, वतन अबॉलिशन झालं आणि वतनं नष्ट करून मुक्त करण्यात आले.
हं. हं. हं.
आता तिथून पहिला प्रॉब्लेम आला.
हं.
पहिला प्रॉब्लेम काय आला की असं या वतनासारखं अजून बरेच वतन होते, पाटील वतन होते, बाकी वतन होते, बरेच वतन होते.
हं. हं. हो, बरोबर. हो, हो, हो.
पण बाकी वतनात वतन अबॉलिशन केल्यावर प्रॉब्लेम नाही आला, पण महार वतनात याच्यासाठी आला की महाराष्ट्रामध्ये गाव तिथे महार आणि महार तिथे महार वतनाची जमीन असा प्रकार होता किंवा आहे आजही.
हं. बरोबर. हं. जमीन. हं, हं. हं, हं.
आजही तुम्ही कुठल्याही गावात जाल तर गाव आहे तिथे महार आहे का आहे, मग महाराची जमीन कुठे आहे, हा आज प्रश्न आहे.
हो, हो, हो. आहेच. हो. हं. हं. बरोबर.
तर मग हा होता. शासनाने काय केलं, सात बाऱ्यावरून सात बारा सगळी सात शासनाची नावं पडली की ही जमीन वतनाची जमीन शासनाची आहे, शासनाची नावं पडले.
हं. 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 बरोबर.
आणि आता इथून प्रॉब्लेम काय होतो की गाव तिथे महार असल्यावर एवढ्या जमिनी शासनाने ताब्यात घ्यायच्या कशा?
हं. हो.
सात बारावर शासन लिहायला काही मोठी गोष्ट नाही.
हं.
तलाठ्याने आदेश दिले, तलाठ्याने प्रत्येक गावी तलाठ्याने एका दिवशी रातोरात सात बारे बदल केले की या जमिनीवर शासनाचं नाव आहे.
बरोबर. हं. शासन. हां, हां.
पण प्रत्यक्ष जमीन ताब्यात घेणं अडचणीचं होतं, जमतच नव्हतं शासनाला एवढ्या जमिनी कशा घ्यायच्या.
हं. कसत होते. हं, हं, हं. हं.
आणि दुसरं, वतनदार पण जमीन खाली करत नव्हते, कारण त्यांचं पोटपाणी जे काही थोडंफार भागत होतं भागत होतं.
बरोबर. हो, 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 हो.
मग शासनाच्या लक्षात आलं, हे ताबा घेणे किंवा हे करण्यापेक्षा आपण काय करू, या जमिनी परत त्यांनाच विकून टाकू.
हं. हं. हं.
कोणाला? वतनदाराला.
होतं. हां.
म्हणजे तीन चार पिढ्यापासून जे लोक त्या जमिनीला पस कसत आले आहेत, वहिवाट करत आहेत, त्यांनाच आपण विकून टाकू.
हं. कसतात ते. हं. हो.
मग विकण्याचा रूल काय की शेतसारा जो आहे त्याचे तीन पट पैसे भरा आणि जमीन शासनाकडून वतनदारांनी विकत घ्या.
हं. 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 तेच. हं, हं.
आणि ते जे कागद मिळेल ना हे विकत घेण्याचं, ते कागदालाच आपण आजच्या भाषेत किंवा टेक्निकल भाषेत रिग्रांट म्हणतो आपण, रिग्रांट.
हं, हं. हां, हां. हं. हो, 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 हो.
ठीक आहे. रिग्रांट म्हणजे अजून काही नसून वतनदारांनी शासनाकडून
हो. च हं.
वडिलोपर्जित कसत आलेली जी जमीन होती ती शासनाकडून विकत घेण्याचा कागद म्हणजे रिग्रांट.
हं, हं. रिग्रँट, बरोबर.
आता याच्यात रिग्रांट करायची जेव्हा स्कीम आली,
हं.
कुठे समाजाकडे पैसा होता?
नाही, पण ते अ, पूर्वी जेव्हा रिग्रँट करायच्या आधी तुम्ही म्हणता की रिग्रँट झाल्यावरती तो अ, शेतकऱ्याच्या नावावरती तो सातबारा झाला किंवा तो हा कागदपत्रे झाला.
विकत, आता विकत तो मालक होईल आता.
पण पूर्वी मग तेव्हा रिग्रँटच्या आधी कागदपत्र काय होते शा शेतकऱ्यांच्या नावावरती?
हा बघा, ते तर वतनाची जमीन म्हणत होते, नोंदी सगळ्या वतनाच्याच आहे.
हां, अच्छा. हो.
पण वतनाची जमीन असं जर आहे तिथे तर ही शासन त्याचा मालक, शासन त्याचा मालक, तुम्ही वतनदार असं होतं ते.
हं, हं. हं. ओके. ओके. अच्छा, ओके. हां. हं, हं. हं, हं, हं.
आता जर तुम्ही सातबारे पाहिले, रिग्रांटच्या आधीचे जर सात सातबारे पाहिलात तर सातबाऱ्यावर असं दिसतं की बरं आडनावं नव्हती बरं महार समाजाला, तर तुम्ही जर सातबारे पाहिलं तर सातबारा असं दिसते, विठ्या महार, सोन्या विठ्या महार, हां रामा गोम्या महार असं दिसतं सातबारे सगळे.
हं. हं. हां, हां, हां. हो. हो, हो, हो. हो. हो, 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 हो. बरोबर, बरोबर, बरोबर. हां. हं. हो, हो, हो.
मग असं जर एखाद्या सातबारावर आहे तर ती वतनाची जमीन आहे.
हं. बरोबर. हं.
ठीक आहे.
हं.
आता वतनाची जमीन आहे, इनाम वर्ग सहा ब असं लिहिलं पण असायचं ब्रॅकेटमध्ये आहे, म्हणजे ही शासनाच्या मालकीची पण महाराला वतनाने दिलेली जमीन असं त्याचा अर्थ.
हं, हं. बरोबर.
पण एकदा रिग्रांट झाल्यानंतर मग ते बदलून आता नाव होणार वतनदाराचं,
हं. हं.
तो आता मालक सदरी येतो, शासनाचं नाव जातं.
बरोबर, बरोबर. हं.
पण महार समाजाला फसवू नये, यांच्या जमीन इतरांनी लाटू नये म्हणून एक अट ठेवली.
हं. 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 हं.
याच महार वतन अबॉलिशन ॲक्टमध्ये सेक्शन पाच ठेवलं आहे.
बरोबर.
तो सेक्शन काय म्हणतो की ही जर वतनाची जमीन इनाम वर्ग सहा ब ची जमीन जर कोणी घेत असेल तर ती जमीन थेट ट्रान्सफर करता येणार नाही.
हं. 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 बरं. हं.
मग त्याला अट ठेवली की वतन अबॉलिशन ॲक्टच्या कलम पाचचं कंप्लायन्सेस करूनच घेता येईल.
हं. हं.
आता कंप्लायन्सेस म्हणजे काय, एक नियमाची पूर्तता केलं तरच द्यायचा.
हं.
आता ही पूर्तता काय आहे?
हां. बरोबर. हं, हं, हं.
पूर्तता ही आहे की कलेक्टरकडून परवानगी घ्यायची.
हं. हां.
आता कलेक्टरकडे जेव्हा परवानगी घ्यायला जातात तेव्हा कलेक्टर तुम्हाला तीन गोष्टी करायला सांगणार ही पूर्तता करणे म्हणजे.
हं. हो. हो.
पहिली गोष्ट, ज्या गावची महारवतनाची जमीन तुम्ही घेणार आहात त्या गावात एक तर तुम्ही तेव्हा ते ढिंडोरा पिटायचे, ते पिटून त्याचा पंचनामा दाखल करायचा, दवंडी.
हं. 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 हो. दौंडी. दौंडी. हां. हं.
आज जर दवंडी नाही तर मग आजच्या प परिस्थितीत तुम्ही पेपरात जाहिरात द्या की या गावची वतनाची जमीन आहे पाच, तर हे आम्ही वतनाची जमीन विकतोय.
हं. हं. पेपर. हं. हं. हं.
पहिला.
हं, हं.
दुसरं,
हं.
फक्त त्याच एरियातून पाच किलोमीटरच्या परिघाच्या आतमधील
बरं. हं.
वतनदार नाही पण इतर महार समाज, महार समाजातील इतर व्यक्तीला, बाहेरच्या व्यक्तीला नाही, कारण वतनाची जमीन असल्यामुळे पाच किलोमीटरच्या परिघातील व महार समाजाच्याच व्यक्तीला प्रथम हक्क काय ही एका महार समाजाच्या जमिनीत घ्यायचं, ही दुसरी अट.
बरं. हं. हं, हं. हं. बरं. हं. घ्यायची. हं. हं.
आणि मग जी तिसरी अट आहे की यापैकी कोणीही नाही आलं याचा एक पंचनामा करून रिपोर्ट तयार करून हे तीन गोष्टी कलेक्टरकडे दाखल करायच्या.
हं. बरं. खरंच. हां.
हे जर तीन गोष्टी कलेक्टरकडे दाखल केलात आणि सगळ्या कलेक्टरला वाटलं की यात कुठलाही फ्रॉड न करता व्यवस्थित केलंय तर कलेक्टर परवानगी देणार.
हं. हं. हं, हं. हं.
तर हे सगळं करून जर कलेक्टरनी परवानगी दिली तर त्याला म्हणतात कायद्याच्या भाषेत कलम पाचचं कंप्लायन्सेस केलं.
हं, हं. बरोबर. हं.
जर यातील काहीही नाही केलं, समजा गडबड केली एक जरी, तर कलम पाचचं कंप्लायन्सेस इनकम्प्लीट आहे किंवा बायपास केलं किंवा अर्धवट राहिलं असं त्याला शासकीय शेरा पडतो.
हां. हं. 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 बरोबर.
जर कंप्लायन्सेस नाही झाला असा जर शेरा पडला तर वतनाची जमीन महारेत्तर समाजाला विकत घेता येत नाही असा नियम आहे.
हं. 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 नाही, पण मुळात आता ह्याच्यामध्ये पळवाटा पण तेवढ्याच आहेत.
हां,
जर का कायदा सांगतोय की पाच किलोमीटरच्या आतमध्ये कुठल्याही त्याच समाजाच्या व्यक्तीला पहिला अधिकार आहे ती जागा घेण्याचा, पण दौंडी पिटवताना किंवा इतर जी काही हे यांच्या प्रोसेस आहेत त्याच्यामध्ये असा कुठेही उल्लेख नसतो किंवा ते कळवलं जात नाही ह्या समाजाच्या लोकांना.
पहिला अधिकार. हो.
आणि जर का कलेक्टरनी ऑर्डर दिली आणि नंतर जर का एखादा म्हटला की हे आम्हाला माहितीच नव्हतं पण आता आम्हाला ती विकत घ्यायची, तर अशा वेळी काय परिस्थिती होते?
हे बघा, आता हे जे या पद्धतीने जर बायपास केलं असेल तर आता खूप जुना व्यवहार असेल तर हा बायपास केलेला हा जो प्रकार आहे याचे पंचनामे असतात,
हं. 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 हं.
याचे पंचनामे असतात.
हां.
हा गावचा पटील सरपंचाचा जे काही सही आहे.
हो.
आता तोंडी पंचनामा जर लागला असेल फाईलला तर त्याला आता ऑब्जेक्शन घेऊन टिकणार नाही.
हं. बरोबर.
हां, पण आजच्या डेटमध्ये जर कोणी व्यवहार करत असेल तर आता दवंडी नाही आहे, आता तर तुम्हाला पेपर नोटीस आहे.
हं, हं. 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 पेपर नोटीस आहे. हं.
तर पेपरात खरंच नोटीस दिली होती का नाही, आता आजच्या ह्याच्यात तुम्हाला बायपास नाही करता येत.
हं. हं.
म्हणजे खूप जुनं चाळीस पन्नास वर्ष आधीच्या वेळी करता येईल, पण आजच्या ह्याच्यात नाही करता येत.
हं. हं.
पण आता तुम्हाला यातली गंमत सांगतो, चाळीस पन्नास वर्ष आधी जर व्यवहार पाहिलात तर नाईन्टी नाईन पर्सेंट व्यवहार असे आहेत की यांनी कलम पाचचं कंप्लायन्सेस न करता थेट घेतलं.
हं. हं. बरोबर. हां. न करता. हं. हं.
त्याचे गणित काय ते सांगतो, त्याचं पण सांगतो कसं झालं असं.
हं. हं.
शक्यतो ह्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम जेव्हा निघाल्या की वतनदारांनी जमीन विकत घ्यावी, रिग्रांट करावी, तर महार समाज गरीब समाज, पैसा नाही, हा जाऊन काही शेतसारा भरू शकत नव्हता.
हं. हं. हं, हं. पैसा. हो, हो.
मग गावातला कुठला तरी पाटील, सरपंच, कोणीतरी अजून मोठा इतर समाजाचा, तो म्हणायचा चल रे मी भरतो तुझे प याचे पैसे.
हं. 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 हं, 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 हं. हं. बरोबर. हं.
मग पाटील पैसे भरणार किंवा अजून कुठला माणूस पैसे भरणार दुसऱ्या समाजाचा,
हं. हं. हं.
पैसे भरल्या भरल्या याला रिग्रांट मिळणार.
हो.
मग रिग्रांट मिळाल्यानंतर ह्यांनी ज्यांनी पैसे भरले, हा जो कोणी पाटील वगैरे ह्या गावातला पुढारी आहे किंवा कोणा मोठा मोठी प्र व्यक्ती आहे,
हं. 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 हं, हं. हं, हं. बरोबर. हं.
रिग्रांट झाली वतनदाराच्या नावाने, मग लगेच त्यांनी वतनदाराकडून पॉवर ऑफ अटर्नी लिहून घेतली, खरेदी खत लिहून घेतली, विसार पावती लिहून घेतली किंवा डायरेक्ट दस्तच मारला आपल्या नावाने.
हं. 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 हो, सात. हं, हं.
असे व्यवहार खूप झाले आहेत आपल्या मावळमध्ये.
हं, हं.
खोऱ्याने व्यवहार आहेत, डायरेक्ट आपल्या नावाने दस्त मारले.
खूप. हो, बरोबर आहे. हो.
कधीची गोष्टी सांगतो ही मी, साठच्या दशकात, सत्तरच्या दशकात, ऐंशीच्या दशकात, ठीक आहे, दस्त मारले आणि हा जो वतनदार आहे याला काहीतरी चिरीमिरी दिली.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
असे व्यवहार खोऱ्याने झाले आहेत आपल्या मावळमध्ये, तो खोऱ्याने आहेत, अख्ख्या महाराष्ट्रात आहे असे व्यवहार.
हं. बरोबर. हं, हं, हं.
वतनदार बिचारा गरीब, शिकला नाही काय नाही, त्याला काही माहीत नव्हतं किंवा या वतनदाराला हे माहीत नव्हतं की मला वतन अबॉलिशन ॲक्टच्या सेक्शन पाचचं प्रोटेक्शन आहे हे माहीत नसल्यामुळे यांनी कधी क्लेमच नाही केला.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं. हो, हं.
तर मग आत्ता वतनदार आज काय करू शकतात पंचवीसमध्ये, आज दोन हजार पंचवीसमध्ये वतनदाराची जी वारस आहे, माझ्या आजोबांनी पंजोबांनी जी काही जमीन विकली त्या जमिनीच्या खरेदी खताची सर्टिफाईड कॉपी जाऊन काढायची.
हं. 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 बरं. हं. हं.
सर्टिफाईड कॉपी पन्नासपासून सगळ्या मिळतात आपल्या मावळमध्ये तर मिळतातच, कारण मावळमध्ये लोकांनी तर पन्नास चाळीसपर्यंतचे सर्टिफाईड कॉप्या काढतात, मी पाहिले काढतात ते.
बरोबर. हो, हं. हो, एकोणीसशे छप्पन पासूनचा आहे सर रेकॉर्ड. हो, हो.
तर मावळमध्ये काय करायचं, तुमच्या पूर्वजाची जर जमीन विकल्या गेली असेल तर जाऊन सर्टिफाईड कॉपी काढून आणायची खरेदी खताची.
हं. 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 हं.
त्या खरेदी खतात ला लिहिलं आहे का कलम पाचचं कंप्लायन्सेस झालं म्हणून बघा, किंवा त्याच्या कॉप्या कलेक्टरच्या कॉप्या लागल्या आहेत का बघा.
हं, हं. हं. हं.
जर लिहिलं नसेल किंवा कलेक्टरची कॉपी लागली नसेल त्याचा अर्थ कायदा असं मानतो की ही वतनाची जमीन त्या अमुक तमुक माणसाला ट्रान्सफर करताना कलम पाचचं कंप्लायन्सेस करण्यात आलं नाही असं कायदा मानतो.
हं. हं. हं, हं. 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 बरं. हं.
मग याच ग्राउंडवर त्या खरेदी खताला चॅलेंज करायचं.
हं.
मग दोन केस दाखल करावे लागतात.
हं.
एक खरेदी खत रद्द करायला सिव्हिल कोर्टात केस दाखल करावी लागते, दुसरी रेव्हेन्यू कोर्टात या माणसाच्या सातबाऱ्यावरून नाव कमी करून मूळ वतनदाराचं नाव रिस्टोअर करण्यासाठी रेव्हेन्यू कोर्टात दुसरा दावा दाखल करावा लागतो.
बरोबर. हो. हं. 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 हं.
एकाच वेळी दोन दावे दाखल करावे लागतात.
हं, हं.
हे जर केलं सहा सात महिन्याच्या आत रेव्हेन्यू कोर्टाचा निकाल येतो.
हं. हं.
त्या विकत घेणाऱ्या माणसाचं नाव कमी होऊन वतनदाराचे मूळ नाव रिस्टोअर होतात, म्हणजे सात बारा रिव्हर्स होतो.
हं. हं. हं.
खरेदी खत रिव्हर्स व्हायला जरा वेळ लागतो,
हं.
पण सात बारा मात्र लगेच होतो. मग खरेदी खताचं काय ते बघता येईल.
नाही, मला तेच विचारायचं होतं. आता जी तरुण पुढं अ, तरुण आहेत ते आता म्हणतात की ते माझ्या आजोबांनी विकलं, माझ्या पजोबांनी विकलं, आमचीच जागा होती ती, रोडची जागा होती ती, आमचीच होती, पण ती आमच्या आजोबा पंजोबांनी विकली.
हो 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 हो
त्या जागेला एका दृष्टीने तुम्ही सांगताय म्हणजे आत्ता चॅलेंज आपण करू शकतो.
करू शकता, फक्त रूल एकच आहे.
हं, हं,
आजोबा पंजोबांनी विकली ना, तुम्ही जाऊन खरेदी खताची सर्टिफाईड कॉपी काढायची सब रजिस्टरकडून.
हं. खरेदी खताचे. हं, हं,
सब रजिस्टरकडून सर्टिफाईड कॉपी काढलात तर ती कॉपी घेऊन वकिलाला दाखवायचं, बघायचं क कंप्लायन्सेस झालं आहे का कलम पाचचा, त्याबद्दल उल्लेख आहे का बघायचा, कारण उल्लेख असला पाहिजे.
हं, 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 हं,
उल्लेख असेल तर सोडून द्या,
हं,
घेणारा खूप हुशार होता, सगळं कंप्लायन्सेस केलं तर सोडून द्या.
हं, हं, हं.
पण नाईंटी नाईन पर्सेंट कंप्लायन्सेस नाही आहेत, त्याचा उल्लेख नाही आहे म्हणजे नाही आहे, मग तो दस्त चॅलेंज करायचा.
बरोबर. मग आता अशा वेळीच जेव्हा ती महारवतनाची जागा होती पूर्वी सहा बची होती, पण आता ती भोगवटा वर्ग एकची झाली असेल, तर अशा जागेमध्ये काय वाटतं?
हां हो हो, कारण रूल हा म्हणतो की पहिला व्यवहार जर बेकायदेशीर होता तर त्यानंतर होणारे सगळे नंतरचे लगेच सबसिक्वेंट ट्रान्झॅक्शन जे आहे ते सगळे बे बेकायदेशीर ठरतात.
हं, हं, हं,
म्हणून आता हा एक झाला.
हं,
आता दुसरा काय प्रकार आहे की महार वतनाच्या जमिनीमध्ये अजून एक इश्यू दिसतो, तो म्हणजे कूळ कायदा.
हं. हं. हं.
आता मावळ तालुक्यात किंवा आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे, पण आपल्या मावळात तर आपल्याला दिसतं की महार वतनाच्या जमिनीला कूळ कायदा लागला किंवा कूळ लागून जमिनी घेतल्या असं जर काही झालं असेल, त्याबद्दल पण कूळ कायद्यामध्ये तरतूद आहे.
हं. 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 हो. हो. हं.
कूळ कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की कूळ कायद्यामध्ये सेक्शन एटी एट दिलं आहे, त्याच्यामध्ये
हं. हं. हं.
कुळा पा कूळ लागू करण्यापासून एक्झेम्प्ट केलेल्या जमिनीची लिस्ट दिली आहे. त्याबद्दल त्याच्यात वतनाच्या जमिनीबद्दल पण दिलेलं आहे.
बरं. हो. हं. हं. हं.
त्याच्यामुळे ऑलमोस्ट आत्ता हल्ली हल्लीपर्यंत वतनाच्या जमिनीवर जर कूळ लागला असेल तर तो कूळ निघून वतनाचं प्रिवेल करतं.
हं. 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 निघू शकतो.
पण रिसेंटली एक जजमेंट आलं, त्याच्यात थोडं कॉन्ट्राडिक्टरी निकाल आला आहे, पण त्याला पुढे सुप्रीम कोर्टात ते होईल फिरेल जजमेंट, कारण वतनाच्या जमिनी प्रोटेक्टेड जमिनी आहेत, पण तो कुळाचा एक इश्यू येतो महार वतनाच्या जमिनीला.
हां. हं. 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 बरं.
हां, आता बरेचदा हे पण पाहिलं आहे की महार वतनाच्या जमिनीत मी ही पण गोष्ट पाहिली की पलट खरेदीचे व्यवहार झाले आहेत.
हं. हां. हो.
आता हे मावळ्यात खूप पाहिलं मी पलट खरेदीचे व्यवहार.
बरोबर. बरोबर. हां, हां.
म्हणजे ते काय की गावातला मोठा पाटील आहे, मोठी प्रस्था आहे, त्यांनी म्हटलं त्याच्याकडे जाऊन वतनदारांनी पैसे मागितले, अरे मला कर्ज दे, तर कर्ज दिले, पण त्यांनी म्हटलं कर्ज देतोय पण तुझी जमीन जमीन माझ्याकडे गहाण ठेव.
हं. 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 हां, हां. हां. जमीन ठेवा. हं, हं, हं.
मग गहाण ठेव म्हटल्यानंतर आता तो व्यवहार काय पलट खरेदीचा, की मला तू एवढे पैसे देत आहेत, मी माझी जमीन तुझ्याकडे ठेवतोय, मी परत केल्यानंतर तू तुम्ही मला जमीन परत करायचं, असं पलट खरेदीचे व्यवहार.
हं. बरोबर. हं. हं. हं, हं. हं.
आता हे पलट खरेदीचे व्यवहार जे झाले त्याच्यासाठी वतनदारांनी जे काही जमिनी दिल्यात पलट खरेदीचा दस्त केला, नंतर हा जेव्हा पैसे घेऊन जातो त्यांनी पलटून दिलंच नाही, असे व्यवहार झालेत.
हं. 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 हं.
तर अशा पण जमिनी खूप अडकून पडल्या आहेत.
बरोबर.
आता मुळात काय झालं आहे की अशा पद्धतीच्या जमिनी झाल्यात, या पलट खरेदीला सुद्धा कलम पाचचं कंप्लायन्स लागतं,
हं. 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 बरोबर.
पण हे माहीत नसल्यामुळे पलट खरेदीचे दस्त पण चॅलेंज करण्यात आले नाही, तर ते सुद्धा पलट खरेदीचे चॅलेंज करता येतात.
हं. बरोबर. हं.
तिसरं, पॉवर ऑफ अटर्नी.
हं.
आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात व्यवहार जे होतात ते पॉवर ऑफ अटर्नीचे होतात.
पॉवर पॅटर्न. पॉवर पॅटर्न साठेखत आणि पॉवर पॅटर्न.
हां,
हं, हं.
आता बरेचदा वतनदाराकडे वतनदाराकडे हे जाऊन व्यवहार करतात की ठीक आहे तुझी एवढी जमीन आहे, समजा व्यवहार ठरला वीस लाख, हे घे पाच लाख, पॉवर ऑफ अटर्नी आणि साठेखत करून घेतला, मग पुढचे पैसे दिले नाही त्याला आणि त्याची जमीन पण लुटली किंवा त्याला अडकवून ठेवलं, त्याला जमीन दुसरीकडे विकू देत नाही, त्याला काय भीती दाखवतात, तू दुसरीकडे विकायचं नाही, हां मलाच विकायचं, आणि हे बघ माझ्याशी साठेखत केलंस त्याच्यामुळे मी तुला कोर्टात अडवून धरेन.
हं. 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 बरोबर. हं. हं. हो, हो. हं. हं, हं. हं. हो, हो. हं. हो, हो. हो, हो.
हा साठेखत चालतो का? नाही चालत.
हं, हं, हं.
का? कारण मुळात वतनदारांनी जोपर्यंत कलम पाचचं कंप्लायन्सेस केलं नाही तोपर्यंत हे जे काही दस्त केलेत हे फसवणुकीचे दस्त आहेत.
हं. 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 हं.
फसवून हे सगळं केलं असं दावा टाकला की वतनदाराला वतनदाराची जमीन वा वापस मिळते.
हं. बरं. मला मला तोच विषय तुम्हाला विचारायचा होता.
हो, त्याच्यामुळे साठेखत जरी
मावळ तालुक्यात सध्याची परिस्थिती अशी आहे की बहुतांश जागेमध्ये हे जे काय महारवतनाच्या जागा असतात त्याच्यातले जे शेतकरी असतात ते पैशाच्या अडचणीमुळे कोणाला तरी पावर देतात, साठेखत देतात, ते त्यांना आमिष दाखवतात की एवढ्या दिवसात व्यवहार पूर्ण करू, एवढी रक्कम तुला नंतर देतो, असं करू तसं करू.
हां हां
त्यानंतर तो व्यवहार पूर्ण होत नाही आणि नंतर ही लोक या गोरगरीब शेतकऱ्यांना तू दुसऱ्याला विकायचं नाही, नाही तर चारशे वीस दाखल करन, अमुक तमुक दाखल करन, तुला अडकवून ठेवल, अशा प्रकारच्या धमक्या देत असतात.
होत नाही. हो,
तर अशा केसमध्ये काय होतं नक्की, शेतकऱ्यावर गुन्हा दाखल होतो का?
नाही, मुळात शेतकऱ्याने जर कोणाला पॉवर ऑफ अटर्नी किंवा साठेखत करून दिलं असेल तर या केसमध्ये शेतकऱ्यावर गुन्हा दाखल होण्यापेक्षा तो जो विकत घेणार आहे ना त्याच्यावरच गुन्हा दाखल होतो.
हम्म. साठेखत. हम्म. हम्म.
त्याचं कारण सांगतो.
हम्म. हम्म.
आपल्याकडे कायदा असा म्हणतो की वतनदार आहे, अशिक्षित आहे, अनाडी आहे, यांचं प्रोटेक्शन करण्यासाठी कलम पाचच आम्हाला प्रोटेक्शन आहे असं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. हां.
आणि विकत घेणारा वरच्या जातीचा आहे, वरच्या समाजाचा आहे, तो हुशार आहे, त्याच्याकडे पॉलिटिकल पॉवर आहे, त्याच्याकडे पैशाचं पॉवर आहे, तो सजग आहे, ठीक आहे, समाजात त्याचं सगळ्या बाबतीत तो वरचढ आहे.
हम्म. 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 हम्म.
तर कायदा असं म्हणतो की तो माणूस व्यवहारात पडताना त्याला कायद्याची सगळी माहिती असणे बंधनकारक आहे.
हम्म. माहिती आहे. हम्म. हम्म. हम्म.
आणि हे माहिती असताना तो जर महारवतनाच्या जमिनीचा व्यवहार करतो आणि ते करताना सहा आपल्या क कलम पाचचं कंप्लायन्सच करत नाही तर मुळात फ्रॉड त्यांनी केला.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
कारण त्याचं काम आहे ना, तो जर पॉवर सगळं घेत असेल तर त्याचं काम आहे त्यांनी कंप्लायन्सेस करणे आणि नंतरच घेणे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
न करताच त्यांनी गेला म्हणजे मुळात या वतनदाराला फसवतोय, तर फसवतो तो आहे, तर उलटी त्याच्यावर केस होते.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त चारशे वीसची नाही, त्याच्यावर ॲट्रॉसिटी पण होते.
बरं.
हो, फसवलं म्हणून.
हम्म. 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 म्हणजे कायद्याने या सगळ्याला संरक्षण दिलेलं आहे.
कारण हो, कायद्याचं जबरदस्त प्रोटेक्शन आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे एखाद्या वतनदाराने साठेखत केलं असेल, पॉवर ऑफ अटर्नी केलं असेल तर घाबरायचं कारण नाही.
हम्म. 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 हम्म.
चारशे वीसची वतनदारावर नाही, त्याच्यावर होईल.
हम्म.
आणि त्यांनी जर बळजबरी केलं तर लगेच ॲट्रॉसिटी पण होईल.
हम्म. हम्म. हम्म.
यावर उपाय काय आहे?
हम्म.
अशा प्रकारचा व्यवहार करून जमीन तुमच्याकडे तुमच्या ताब्यात आहे, फक्त कागद झाला होता, तर पहिलं उठून वतनदारांनी काम करायचं, सिव्हिल कोर्टात जायचं, मनाई हुकूमची एक केस दाखल करायची.
हम्म. हम्म.
मनाई हुकूम, त्याच्यावर उपाय आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
अमुक अमुक जमीन माझी आहे, वतनाची जमीन आहे, माझा ताबा आहे, या अमुक तमुक माणसांनी फसवून असा असा व्यवहार केला आहे आणि आत्ता तो माझ्या जमिनीत येऊ पाहतोय, सहा बचं कंप्लायन्सेस वगैरे काही झालं नसल्यामुळे महारवतनाच्या जमिनीत या त्रयस्थ माणसाला कुठलाच हक्क नसताना तो येऊ पाहतोय, ताबा घेऊ पाहतोय.
हम्म. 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 हं. हं.
या माणसाला, त्याच्या एजंटला, त्याच्या मित्राला किंवा त्याच्या बिल्डरला आणि कुठल्याही त्याच्या वतीने येणाऱ्या रिप्रेझेंटेटिव्हला माझ्या जमिनीत येण्यास मनाई हुकूम देण्यात यावे असं मनाई हुकूमचा दावा दाखल करून लगेच मनाई हुकूम घ्यायचं.
हं. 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 हां. हं, हं, हं.
मग तो तुमच्या जमिनीत येऊ पण शकत नाही.
येऊ शकत नाही. बरोबर.
हा एक त्याच्यावर मोठा उपाय आहे.
हं, हं, हं.
हो, म्हणजे वतनदाराची जमीन आहे, काही दस्त झाला असेल तर पहिला उपाय काय, ताबा, कारण ताबे बरेच आपल्या लोकांकडे आहेत, ठीक आहे, पण दस्त होऊन अडकलेले आहेत.
हं, हं. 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 हो, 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 हो. हो. हं.
तर हा दस्त जो अडकला आहे तो माणूस पहिला दावा दाखल करायचा, मनाई हुकूम दाखल करा अपोजिटच्या विरोधात. आणि दुसरं, जर सातबारे वगैरे झाले असेल पुढच्या माणसाच्या ह्याच्यात तर तुम्ही सातबाराला चॅलेंज करा प्रांतकडे आणि तुमच्या पूर्वजाच्या नावाने सातबारा रिस्टोअर करा.
करू हं, हं. हं. हं.
आणि खरेदी खत झालं असेल असं जर आहे तर तुम्ही दुय्यम निबंधकाकडे जा, खरेदीचं सर्टिफाईड कॉपी काढा, त्याच्यात बघा कंप्लायन्सने लिहिलं आहे की नाही.
हं. हं.
कंप्लायन्स जर लिहिलं नसेल तर त्याला चॅलेंज करा, ते पण रद्द करा.
याच्यामध्ये अजून एक असा एक विषय येत असतो ह्या महारत्नाच्या जागेमध्ये, जेव्हा कलेक्टरची ऑर्डर पण होते पण समोरचा खरेदी खत करत नाही, तर अशा वेळी शेतकऱ्यांनी काय करायचं? कारण त्याची आर्थिक बाजू कमकुवत असते, त्याला पैशाची गरज असते, पण समोरचा खरेदी खत करत नाही, अशा वेळी काही कायद्याचे संरक्षण असतं का?
हां, याच्यावर उपाय काय बघा, कलेक्टरने जर कंप्लायन्सचे आदेश दिले आणि जर खरेदी करत नसेल तर त्याला एक नोटीस पाठवायची की कलेक्टरची अमुक तमुक ऑर्डर झाली आहे, तू पंधरा दिवसात खरेदी कर, न केल्यास आम्ही सगळा व्यवहार रद्द ठरवतो, असं नोटीस पाठवायची.
हं. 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 हं.
पंधरा दिवसात नाही केलं तर ते रद्द ठरतं, संपला विषय.
हं.
आपल्यावर काही बंधन नाही आहे.
हं.
एक लिगल कायदेशीर नोटीस देऊन टाकायची.
तर हे होते ॲडव्होकेट ramteke सर. मावळ तालुक्यामध्ये सहा इनाम वर्ग सहा बचा वर्ग जमिनींमध्ये म्हणजेच महारवतनाच्या जमिनीमध्ये अनेक अडचणी शेतकऱ्यांना सामोरे जावं लागतंय. ramteke सरांनी अगदी कमी शब्दात नागरिकांना किंवा शेतकऱ्यांना घाबरून न जाण्याचं आवाहन केलेलं आहे. केस कोणतीही असू द्या महारवतनाच्या संदर्भात, अगदीच पावरा पॅटर्न असेल, साठेखत असेल, तुम्हाला जमीन घेणारा जर का जबरदस्ती करत असेल किंवा महारवतनाच्या जमिनींमध्ये तुमच्या काही फसवणूक झाली असेल तर मी स्क्रीनवरती ramteke सरांचा नंबर देतोय, या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. महारवतनाच्या जमिनीबाबत काहीही अडचण असेल तर ramteke sir तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहतील. कायद्याने जरी आपल्याला या सगळ्या गोष्टींना संरक्षण दिलं असलं, या जमिनींना संरक्षण दिलं असलं तरी कायदा जाणून घेणं आपलं देखील तितकंच कर्तव्य आहे. त्यामुळे कोणतीही अडचण असेल या जमिनीसंदर्भात तर तुम्ही ramteke सरांशी संपर्क साधू शकता. तुर्तास इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा Maharashtra Live.